हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मग आजचा आपला डेली व्लॉग आहे काहीतरी इम्पॉर्टंट टॉपिक्सवर. तर मग दररोजच मी व्लॉग बनवते, पण आजचं कारण तर थोडंसं वेगळं आहे. वेगळं म्हणजे काय, तर तुम्ही कॅप्शन वाचून पाहिलंच असेल की बऱ्याचशा बायकांचा किंवा फर्स्ट टाईम ज्या कोणी लेडीज मदर झाल्यात अशांचा प्रश्न असतो की फोनशिवाय मुलांना खायला कसं घालायचं. मी असं म्हणत नाही की माझ्यासोबत ते झालं नाही. माझाही मुलगा पहिल्यांदा फोनशिवाय खात नव्हता, पण हळूहळू करून मी त्याची सवय मोडायचं ठरवलं. तर आत्ता जे काही मी ट्राय करते त्यांनी बऱ्यापैकी तो बिना फोनचं खातोय. आणि मला असं वाटते की माझा हा एक्सपिरियन्स किंवा मला आलेला अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करावा व तुमचीही मुले फोनशिवाय जेवण करत नसतील तर तुम्ही हा ही ट्रिक नक्कीच आप तुमच्या मुलासोबत करावी, जेणेकरून तुम्हालाही कळेल की तुमचा मुलगा कशामध्ये इंटरेस्टेड आहे किंवा त्याला अशा पद्धतीने आपण जेवण दिलं तर तो नक्कीच खाईल. तर मग सगळ्यात अगोदर तर आपण आपल्या मुलाच्या आवडीनिवडी चेक करायला लागायचं, जेणेकरून त्याला बाहेरच्या गोष्टीची आवड आहे किंवा आतल्या आत कुठल्या खेळण्याची आवड आहे. अशा पद्धतीने त्याला जे काही कुठली गोष्ट करायला आवडते ते गोष्ट करत करत त्याला अगोदर खायला घालायचा प्रयत्न करायचा. जर तो तसं करत नसेल तर मग आपण खाली ग्राउंडवर किंवा गॅलरीमध्ये वगैरे तुम्ही पाहू शकतात, मी गॅलरीमध्ये बसून खायला घालत आहे. स्टार्टिंग स्टार्टिंगला बराचसा प्रॉब्लेम होतो. असं म्हणते की मी नाही प्रॉब्लेम असं नाही आहे, कारण तुम्ही पाहू शकतात मी किती त्याला गप्पा मारते आहे. आणि शक्यतो मेन गोष्ट म्हणजे आपण त्याला बोलत बोलत खायला घालायचे, जेणेकरून त्यालाही कळेल की मम्मा आपल्याशी गप्पा मारते किंवा बाहेरचं एरोप्लेन आला किंवा असं तसं काही काही बोलत बोलत आपण त्याला खायला घालले. तर चला सगळ्यात अगोदर आपण पाहूयात की डेली व्लॉगमध्ये आम्ही दोघं एकमेकांसोबत कशी मस्ती मज्जा करतो. मस्ती मजा करत करत आम्ही आमची कामं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व माझ्यासाठी सगळ्यात बिग्गेस्ट टास्क म्हणजे मी त्याला खायला कसं घालते आणि हळूहळू खरंच त्याची फोनची सवय मी मोडत आहे. तर चला पाहूयात. अगोदर तर आम्ही फ्रेश झालो, आंघोळ वगैरे केली आणि तुम्ही माझ्या हॉलची तर दशा पाहिलीच आहे. अगदी आज सगळं सामान जिकडे तिकडे विस्कटलेलं आहे. पण आमच्याच समोर एका ठिकाणी बोरवेल मशीन आली होती आणि श्लोकला असं बोरवेलचं खूप पाहावंसं वाटतं, म्हणून त्यांनी थोडा वेळ गॅलरीमध्ये पाहून ती बोरवेल पाहत होता. तोपर्यंत मी म्हटलं की त्याला पाहत पाहत आपण आपली छोटी मोठी कामे करून घ्यावी, जेणेकरून तोही माझ्याशी कनेक्टेड राहील, कारण गॅलरीत मी त्याला एकट्याला सोडत नाही आणि त्याच्याकडं पाहत पाहत माझीही कामे होऊन जातील. तर मी बाहेरचा पोर्च दररोज सकाळी लवकर साफ करते आणि सगळ्यात अगोदर करते, पण आज म्हटलं चला आपण आपला हॉलच साफ करून घेऊया, कारण बऱ्यापैकी माझा हॉल आज जास्त खराब झाला होता. आणि तेवढ्यात आला माझा श्लोक, कारण हे त्याचं फेवरेट ब्लँकेट आहे आणि त्याला कोणी हात लावलेला त्याला अजिबात आवडत नाही. परत त्यांनी त्याचा ब्लँकेट घेऊन जिथे तिथे ठेवला. पण मी व्यवस्थित सर्व सामान उचलून ठेवलं, खेळण्याच्या बॉक्समध्ये खेळणे टाकले, सोफा झटकून पिलोज वगैरे व्यवस्थित ठेवला, गादी जिथे तिथे ठेवली. आणि नंतर तुम्ही एका साईडची तर क्लिनिंग झालेली आहे, दुसऱ्या साईडची क्लिनिंग तुम्ही पाहू शकतात. अजून जिकडे तिकडे खेळणे पडलेले आहेत. आणि पुरुष लोकांचं तर तुम्हाला माहीतच आहे, जागच्या जागी टावेल नाही ठेवायचा किंवा कुठलीही गोष्ट जागच्या जागी नसती. अगोदर मी सर्व गोष्टी जिथल्या तिथं ठेवल्या आणि नंतर क्लिनिंगला सुरुवात केली. तर अशा प्रकारे माझी बाकी क्लिनिंग झालेली आहे. आणि तुमच्याकडे असं होतं का की तुमचे एक्स्ट्राचे कपडे जर तुम्ही एखाद्या दिवशी धुतले तर असे एक ठिकाण असतं का जिथे फक्त कपडेच कपडे असतात? आणि हां, माझ्या घरातलं एक ठिकाण आहे, ते म्हणजे माझ्या मुलाची गाडी. जोपर्यंत त्याला गाडी खेळायची नसती किंवा त्याच्या लक्षात येत नाही तोपर्यंत ह्या गाडीत फुल ऑन फुल आमचे कपडे असतात. पण जेव्हा त्याच्या लक्षात आलं की माझ्या गाडीमध्ये काहीतरी गर्दा ठेवला किंवा कपडे ठेवले, ते पूर्ण कपडे खाली फेकतो आणि माझे ते कपडे परत खाली पडल्यामुळे त्याला धूळ वगैरे लागेल म्हणून मी त्या अगोदरच सर्व कपड्यांच्या सकाळी घड्या घालून व्यवस्थित जागच्या जागी ठेवून देते. तर असं असतं माझं काहीसं रुटीन. दिवसभरच्या कामाने मला त्या गोष्टी होत नाहीत म्हणून शक्यतो मी सकाळीच ते कपडे, आणि आज थोडेसे जास्त होते त्यामुळे मी त्याच्या घड्या घालून ठेवून दिल्या. आता आहे हॉल झाडणे. आम्ही जिथे राहतो तिथला हॉल खूप मोठा आहे आणि तो हॉल झाडणं म्हणजे माझ्यासाठी सर्वात बिगेस्ट टास्क आहे, कारण एक दहा मिनिटं तर कसेही हॉल झाडण्यासाठी लागतात आणि सोफ्याखालनं वगैरे सगळं व्यवस्थित क्लीन करायचं म्हटलं तर पंधरा मिनटं नक्कीच, आणि ते करावंच लागतं कारण मुलं आजकाल खाली पडलेलं किंवा काही गोष्टी तोंडात घालतात. तो लहान आहे अजून, त्याला कळत नाही आणि धूळ वगैरे तर असतीच. त्यामुळे मी सर्व कोपऱ्यानु कोपरा हॉलचा सकाळी एकदा स्वच्छ क्लीन करतच असते, परत तसंही रात्रीचं जेवण झाल्यावर. अशी आमच्या दोघांची मस्ती करत करत आम्ही आमची हॉलची क्लिनिंग करत आहोत. तर सगळ्यांना असं वाटतं की मुलं सांभाळणं सोपं आहे किंवा काही जणांचं असं मत असतं की खूप अवघड आहे. मी अगदी सोपंही म्हणू शकत नाही आणि अगदी अवघडही म्हणू शकत नाही. आपण काही गोष्टी टेक it easy घेतल्या तर ते सोपंही आहे, पण काही गोष्टी खरंच खूप अवघड पण असतात. पण चलो काही नाही, होऊन जातं. थोडंसं पेशन्स ठेवायचं आणि महत्त्वाचं म्हणजे आपली मुलं फक्त आपल्यालाच सांभाळायची असतात आणि आपणच चांगल्या प्रकारे सांभाळू शकतो, म्हणून चलो म्हणायचं आणि करत राहायचं. तर अशाच पद्धतीने मी हाफ अँड हाफ हॉल अगोदर झाडला आणि नंतर इकडे. तर तुम्ही पाहू शकतात एवढा हॉल अगोदर आपल्याला स्पेस हवा असं खूप वाटतं, पण परत ते मेंटेन ठेवायला खूप हार्ड जातं. मला असं वाटायचं स्पेसियस असावं, पण एवढंही स्पेसियस नसावं की परत ते आपल्याच अंगाशी यावे. तर अशा पद्धतीने हॉलची क्लिनिंग झाली. ही आणखी खूप वेळ राहणार नाही म्हणा, कारण श्लोक परत जशाच तसं करणार आहे. आणि आता वळलो आहे आम्ही आमच्या प्रोच पोर्चकडे. तर तुम्ही पाहू शकतात पोर्चमध्ये ह्या दोघांची व माझी पण पूर्ण शूज चप्पल्स वगैरे जिकडे तिकडे पसरलेली होती. अगोदर मी ती सगळी स्टँडवर ठेवली आणि नंतर तिकडचं तेवढं झाडून घेऊन स्टँड उचलून ठेवला व स्टँडच्या खालचाही स्वच्छ क्लीन करून घेतलं. तर अशा प्रकारे काहीसा आमचा पोर्च आहे. मी सर्व दररोज सकाळी क्लीन करून घेते आणि स्वच्छ पुसूनही घेते.
तर आता आहे आपलं मेन गोष्ट, ते म्हणजे दारासमोर रांगोळी काढणं. तसं तर मी दररोज कधी कधी मला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा रांगोळी दारासमोर काढून घेते, पण आता हल्ली थंडीमुळे मला लेटच होत आहे. आपण शक्यतो आंघोळ केल्या केल्या ह्या गोष्टी केलेल्या बऱ्या, पण सगळ्याच डोंगरावर हात टेकत नसताना टेकत नसतात ही गोष्ट मात्र खरी आहे. कारण एक सिंगल मॉम किंवा सिंगल पॅरेंट्सने आपण आपली मुलं एकटं सांभाळून सगळ्या गोष्टी वेळेवर होणं हे शक्य नाही आहे. कारण आपण आपले पुरुष लोकं तर सकाळी लवकरच ऑफिसला निघून जातात, तर मग आपल्या एकट्यालाच सगळं सांभाळणं असतं आणि एकट्या आईने मुलांना अशा पद्धतीने सांभाळून कामं वेळेवर होणे हे शक्य नाही. कारण प्रत्येकालाच प्रत्येक गोष्ट वेळेवर भेटेल असं नसतं. फक्त सकाळचा टिफिन आमचा वेळेवर होतो, बाकी सगळ्या गोष्टी आम्ही दोघं मिळून अशा पद्धतीने करत राहतो. तर तुम्ही पाहू शकतात अगदी जसं त्याला रांगोळीचं समज आहे अशा पद्धतीने तो बघतोय आणि मला म्हणतोय मम्मा मला पण रांगोळी काढायची आहे. मला असं वाटतं की असं आपण एकटे राहतो त्यामुळे कदाचित आपल्या मुलांवर काही चांगले परिणामही होऊ शकतात, कारण आपण प्रत्येक काम करत असताना आपली मुलं आपल्यासोबत असतात आणि ते प्रत्येक गोष्ट पाहू पाहू शकतात. मी तर तुम्हाला लिटरली सांगते, माझा मुलगा फक्त अडीच वर्षाचा आहे आणि ह्या अडीच अजून अडीच वर्ष व्हायलाही त्याला एक जवळपास एक महिना कमी आहे, तरीसुद्धा त्या ऑलमोस्ट इतक्या सगळ्या गोष्टी शिकतोय. परत देवपूजा करता वेळेस माझ्यासोबत असतो, स्वयंपाक करता वेळेस माझ्यासोबत. तर मला असं वाटतं की जी मुलं आपल्या आईसोबत अशी राहतात त्यांना नक्कीच एका मुलीची किंवा एका स्त्रीची किंमत कळते आणि त्या कामाची किंमत कळते. त्यामुळे कदाचित मला असं वाटतं की ह्याचा ॲडव्हान्टेजेसही नक्कीच असू शकतो. कारण काही मुलं बघा जॉईंट फॅमिलीत वगैरे असतात, त्यांचं जास्त लक्ष त्यांच्या आईकडं नसतं किंवा काही कामांकडे नसतं. मे बी त्याचा डिसॲडव्हान्टेजेस पण होऊ शकतो. सो ज्याच्या त्याच्या ह्याच्यानुसार असतं, पण मला असं वाटलं म्हणून मी शेअर करावंसं म्हणलं. कोणी मनाला लावून घेऊ नये आणि माझंही काही चुकू शकतं, असं नाही की माणूस हा चुकीचा पुतळा आहे. काही चुकला असेल तर कमेंट करून नक्की कळवा. तर अशा प्रकारे मी माझी अशी छोटीशी रांगोळी काढली आणि माझं डोअरचं तोरण काहीसं असं आहे. तर तुम्ही पाहू शकतात मी अशा पद्धतीने दररोज रांगोळी काढते, कारण एंट्री करतानाच मला खूप छान वाटतं. परत श्लोकचं काहीतरी चालूच होतं, विचार करत असेल की मम्मा काय करू हॉलमध्ये आणि हॉलला परत जशास तसं करू. तर आता वेळ आहे आमची जेवणाची. तर तुम्ही आताही पाहू शकतात जेवणाचं मी एवढा दिवस आतमध्ये किंवा टी व्ही पाहत पाहत त्याला खायला घालायची, ते तो पाहायचा फोन आणि मी टी व्ही, असं नाही. काहीशा गोष्टी आपलं पण मन मारावं लागतं किंवा आपणही काहीशा गोष्टी स्किप कराव्या लागतात. चलो थोडंसं मुलांसाठी वेळ काढायचा आणि गॅलरीत बसून निवांत दोघांनी गप्पा मारत मारत तेवढाच वेळ आपण आपल्या मुलांना देऊ शकतो. बाकी तर आपला पूर्णतः वेळ कामामध्येच जातो. तर अशा पद्धतीने मी पण आली आहे आणि गॅलरीमध्ये पूर्ण जगभराच्या गप्पा मारत मारत मी त्याला खायला घालत आहे. असं नसतं की आपण नाही बोलू शकत किंवा आपला स्टॅमिना बोलावंच लागतं. जर आपणच नाही बोललो तर आपली मुली कशी बोलणार, कारण घरात फक्त आई वडील आणि मुलगा ह्या तिघांशिवाय कोणीही नसतं, मग त्या ते कोणाचं ऐकणार आणि काय बोलणार. त्यामुळे आपल्याला आपल्या मुलांना बाहेरचं जग, चिमणी, कावळा, बफेलो, डॉग असं काहीही किंवा एरोप्लेन, फ्लाईंग वगैरे याचा एक ॲडव्हान्टेजेस असा आहे की मुलं बोलायलाही शिकतील, त्यांना काही गोष्टीचं नॉलेजही भेटन. प्लांट, बऱ्याचशा अशा बऱ्याच गोष्टी असतात ज्या की आपण बोलू शकतो. तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार काहीही बोलून अशा पद्धतीने बाहेरच्या मोकळ्या वातावरणात त्यांना नक्की ट्राय करा. I hope तुमच्या मुलांना नक्कीच त्याचा एक्सपिरियन्स चांगला येईल. आणि असा खरंच बऱ्याच बायकांचा प्रश्न असतो असं मी ऐकलं आहे, तर I hope तुमचाही प्रश्न सॉल्व्ह व्हावा आणि तुम्हालाही तुमच्याही मुलांवर ही स्ट्रिक तुम्ही नक्कीच अप्लाय करावी असं मला वाटतं, जे की मी केले. आता मोस्टली झालं तर तो कधीतरी फोन मागत असेल दूध वगैरे पिताना का, तर सकाळच्या वेळेला वेळेला माझी खूप धावपळ असते, मला टिफिन करायचा असतो, बाकी सगळ्या गोष्टी वेळ, त्यामुळे जास्त वेळ त्यांनी दूध प्यायला लावू नये म्हणून एकतर मी त्याला फोन दाखवते. पण जेव्हा मला शक्य होईल, आणि आत्ता खूप थंडी आहे तर मी त्याला गॅलरीमध्ये तर सकाळी सकाळी दूध प्यायला नाही घेऊन जाऊ शकत, त्यामुळे मी शक्यतो कधीतरी त्याला दूध पिता वेळेस फोन देते, नाहीतर तेही आता मी लवकरच टाळणार आहे. दूध पण तो पितो, पण जेव्हा तो गॅलरीत जाईल किंवा किचन कट्ट्यावर बसून वगैरे असं करतात, एक एकाएकीच नाही पण हळूहळू का होईना आपण आपल्या मुलांची सवय नक्कीच मोडावी. तर असं काहीसं आमचं रुटीन असतं आणि अशी आहे माझी ही छोटीशी फॅमिली. तर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमचं जेवण वगैरे आणि आमची बरीचशी कामं आवरल्यानंतर आमचा फेवरेट शो तो म्हणजे बिग बॉस. बिग बॉसमध्ये सगळ्यांची बडबड ऐकत म्हटलं चला थोडीशी उद्या सकाळच्या भाजीची पण तयारी करून ठेवावं, कारण श्लोकला पाहत पाहत तर मी कपडे वगैरे नाही धुवू शकत आणि भांडी पण मी शक्यतो नाही घासत, त्यामुळे म्हटलं चला त्याला पाहत पाहत एका जागी बसायची थोडीशी कामे करावी. ती म्हणजे मी आता मेथीची भाजी निवडत होते. सगळ्यांना असं वाटतं की मुलं झोपल्यावर करायचं, पण मुलं झोपल्यावर काय काय कामे करायची, आपण कपडे धुवायचे, भांडे घासायची, फरशी पुसायची, वॉशरूमला जायचं, जेवण करायचं, काय काय करायचं. प्रत्येकजण म्हणतं एवढे कामं जर तू व्हिडिओजमध्ये पाहता वेळेस दिसत असेल तर मग मुलं झोपल्यावर काय करायची, असं नसतं. मुलं झोपल्यावर पण बायकांकडे बरीचशी कामं असतात. आपण फरशी नाही पुसू शकत मुलं जागे असताना, का तर ओली झाल्यावर ते पडायची भीती असतात. तर असंच काहीसं असतं एकट्या आईनं मुलांना सांभाळणं, दिवसभराचं त्यांचं रुटीन. आणि मला असं वाटतं की बऱ्याचशा लेडीजचा असा असेल, त्यामुळे कोणाला जज करण्यापेक्षा अगोदर विचार करून बोला. तर तुम्ही पाहू शकतात आता मी तुम्हाला हॉल दाखवला होता आणि म्हटलंसुद्धा होतं की काहीच वेळात हा हॉल विस्कटणार आहे आणि तो विस्कटायला सुरुवातही झाली. I hope तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले असेल. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी भेटूयात अशाच नवीन आणि डेली व्लॉग्समध्ये. तोपर्यंत ब बाय आणि आपल्या मुलांची सगळ्यांनी नक्की काळजी घ्या. ब बाय.